नमस्कार मंडळी, चला तर आज आपण कैरीचं मस्त असं आंबट गोड तिखट मस्त चटपटीत असा मुरंबा तयार करणार आहोत. चवीला खूपच छान हा मुरंबा लागतो. विशेष करून आपण हा गूळ घालून हा मुरंबा तयार करणार आहोत. थालीपीठ, ठेपले, पराठेसोबत सुद्धा खायला हा मुरंबा खूपच चवीला खूपच छान लागतो. चला तर लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. या मुरंब्याला चुंदासुद्धा म्हणतात. तर हा मुरंबा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो ह्या कैऱ्या आणलेल्या आहेत. तर विशेष करून ही कैरी मुरंबा बनवण्यासाठी वापरली जाते, कारण ही चवीला थोडी आंबट कमी असते आणि ह्याचा मुरंबा छान तयार होतो, म्हणून आपण ही अशीच मोठी कैरी आपण इथे वापरायची आहे. तर सुरुवातीला स्वच्छ धुवून पुसून ह्या कैरी घेतलेल्या आहेत. अजिबात पाणी ठेवायचं नाही, पाणी लागून द्यायचं नाही आहे. तर चांगले पुसून घेतलेले आहेत आणि आता ह्याच्या आपण साली काढून घ्यायच्या आहेत पूर्ण. आता ह्याच्या मी साली अशा कटरने काढून घेते आणि नंतर आपल्याला पूर्ण साली काढून झाल्यानंतर आपल्याला हे किसणीवर किसून करायचं आहे. आपण हा मुरंबा तयार करणार आहोत. जर तुम्हाला छोटे छोटे तुकडे असे करून करायचे असतील तर त्या प्रमाणात सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे मी बघा आता या सगळ्या कैरीच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि आता मी किसणीवर हे किसून घेणार आहे. तर असंही किसून आपल्याला बारीक असं घ्यायचं आहे. इथे हा कैरीचा किस किसत असताना जर कैरीला खूप सारं पाणी सुटत असेल तर थोडं हलक्या हाताने दाबून तो पाणी आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि कोरडं असं हे कैरीचा किस इथे आपल्याला घ्यायचा आहे. तर आता हा मुरंबा बनवताना आपण पूर्ण तुम्हाला मी वाटीच्या प्रमाणामध्ये मी सांगणार आहे, म्हणजे परफेक्ट आपल्याला गुळाचं प्रमाण इथे घेता येईल. तर इथे बघा 2 वाटी आपण इथे मोजून परफेक्ट असं इथे हा किस कैरीचा घेतलेला आहे. तर त्यानंतरच आपल्याला गुळाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित घेता येईल, म्हणून मोजून सगळं साहित्य आपण इथे घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला काय करायचं आहे, एक अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि एक छोटा चमचा आपल्याला इथे हळदसुद्धा घालायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हळद आणि मीठ लावल्यानंतर ते कैरीमध्ये छान असं मुरलं जातं किसामध्ये आणि काय होतं कैरीला पाणीसुद्धा सुटतं आणि छान मग पाक आपला बनायला सुद्धा मदत होते. आपण अजिबात यामध्ये पाण्याचा वापर करत नाही आहोत, म्हणून हे बघा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण असंच झाकून एक 15 ते 20 मिनिटासाठी हा किस असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि 15 ते 20 मिनिटानंतर आपल्याला हा मुरंबा तयार करायला घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटामध्ये छान ह्याला पाणी सुटतं आणि खूप मस्त असं ते मीठसुद्धा कैरीच्या किसामध्ये चांगलं असं मुरलं जातं. तर हे बघा, इथे आता 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. तर थोडंसं पाणी सुटलेलं आहे कैरीला आणि आता लगेच आपण muramba तयार करायला घेऊया. अगदी झटपट तयार होतो muramba, नंतर काही वेळ लागत नाही आपल्याला muramba बनवायला. तर इथे कढईमध्ये मी हा किस पूर्ण काढून घेतलेला आहे आणि आता ज्या वाटीने आपण किस मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर इथे 2 वाटी किससाठी मी 2 वाटी गूळ वापरलेला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला इथे साखर घालायची आहे. जर तुम्ही जी कैरी muramba बनवण्यासाठी वापरणार असाल तर ती कैरी थोडी आंबट असेल तर तुम्ही गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण यामध्ये थोडं वाढवू शकता. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही यामध्ये गोडाचं प्रमाण करू शकता. तर आता इथे बघा, हे गूळ घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर इथे आपल्याला आता हा पाक ह्याचा गुळाचा तयार करून घ्यायचा आहे. साधारण एक 5-1 मिनिटामध्येच हा लगेच गूळ आणि साखर विरघळून त्याचा छान असा पाक तयार होईल. तोपर्यंत आपण असं थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला वाढवायची नाही आहे, स्लो फ्लेमवरच आपल्याला इथे छान असा याचा पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असं एक 5 मिनिटामध्ये जिथे गूळ आणि साखरेचा छान इथे पाक तयार झालेला आहे. आणि आता मस्त हा पाक तयार झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये आता थोडंसं आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं पावडर घालायची आहे आणि 1 चमचा आपल्याला इथे लाल तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान मस्त असं एक 7 ते 8 मिनटं आपल्याला चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं जे पाक झालेलं आहे ते अजून थोडंसं आपल्याला घट्ट असं करून घ्यायचं आहे, म्हणजे छान मस्त असं ते शिजलं जातं आणि छान वर्षभर आपला हा muramba टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. तर असं अजून चांगलं असं आपण हलक्या हाताने मिक्स करून चांगलं घोटून घ्यायचं आहे आणि चांगलं शिजवून द्यायचं आहे. तर हे बघा, हे अजून थोडंसं पातळ आहे, तर अजून आपण एक 5 ते 10 मिनटं चांगलं शिजवून घेऊया. आणि हे बघा, हळूहळू आता हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे थंड झाल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होतं. तर इथे आता परफेक्ट असा आपला इथे muramba तयार झालेला आहे. मस्त हे छान शिजलेलं आहे. तर आता हे आपण थंड करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपल्याला अशा काचेच्या बरणीमध्ये आपण मस्त असं स्टोअर करून ठेवायचं.
आणि मस्त असं वर्षभर आंबट गोड चटपटीत अशा कैरीच्या मुरंब्याचा स्वाद घ्यायचं. तर तुम्हाला आज आपण बनवलेल्या झटपट अशा कैरीच्या मुरंब्याची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.